बरोबर वाटतंय ना?
लय बोर वाट राहिला राव, काय करायचं अक्षय
एवढा पैसा असेल ना काय उपयोग नाही, तरी बरोबर वाटते जिंदगी.
शेट, काहीतरी करायला पाहिजे राव. पण आला आपण
काय करायचं काय मला सांग बरं.
जिंदगीत असं मजा पाहिजे.
हा ना, एक तर लग्न व्हाय ना, एवढा पैसा असून मा म्हातारा बी कुठं बघे ना माहिती आहे, पोरगी बिरगी बघितलं तर.
अक्षय तिथे जाऊ दे राव, मी त्या मोबाईलवर व्हिडिओ बघितले. अरे काय पोरं मजा करतात राव पैशावाले, मस्त डान्स मध्ये जातात, बार मध्ये जातात, पब मध्ये जातात आणि पुरा आजूबाजू पोरी नाचतात टाकडी टाकडी.
हा ना,
अक्षय राव
माझ्या म्हाताऱ्याला म्हणलं काय मला दे पाच पन्नास हजार रुपये, तरी देत नाही. म्हणतो कशाला लागत आहेत तुला.
हे घेऊन बघ ना तुझ्या म्हाताऱ्याकडून, आपण एक दिवसात जाऊन येऊ ना पब पब मध्ये.
अरे मग मला मस्त मजा करूशी वाटते, मस्त हिंडावा पोरी बिरी अशी मस्त.
हा
पण काय माझ्या म्हाताऱ्याला चिकाटे पैशाला. मला म्हणतो काय करायचे तेवढे ऐश कर, आणि मग रुपये मागितले का देत नाही.
कधी कधी असं वाटतं म्हणजे म्हाताऱ्याला हाणावा.
हा नाही बरोबर आहे तुझं,
नाही ना, म्हणजे असं वाटत असं ना तुला मनाला,
नाही नाही बरोबर आहे, मला वाटतं तसं. पण पण मी काय म्हणतो, जोपर्यंत पोरगी जिंदगीत नाही ना अशी जीवनात मजा नाही रे.
हाणायचं ना. हा मजाच नाही राहिली, मी तुला सांगतो ना.
कोणी का असं ना टाइमपास.
आता तो गावऱ्या बघ कसल्या पोरी फोटो तेवढ्या पुण्यात गेल्यानंतर.
हा होय, कोण आहे रे?
पाखरू कसं आहे?
लय लुटुक मुटुक लुटुक मुटुक चाललंय उड्या मारीत.
अरे पण शाळेत जरी असलं तर कसं भारी दिसतंय आहे की नाही?
शाळेच्या ड्रेसवर तर अजून खुलून दिसती. मी काय म्हणतो, विचारायचं गेला.
चल ना.
हा
हा चल, चालले ती जवळ इथे जाऊ.
चल, काय असेल ते फुलं फायनल करून टाकू.
हम्म बोलशील ना नक्की?
अरे मी आणि मी घाबरतो काय?
हा ये ना बात, चल.
काय झालं तर लोकांच्या तोंडावर पैसे फेकू आपण.
हा
चल तू माझ्या माग. अय थांब ना, अय अय अरे थांब ना, अय
अरे थांब ना, अय मानसी,
अय अय अरे कुठे चालली?
सोड मला.
अरे मी काय म्हणतो ऐक ना, बरं तू कि कितवीला आहे?
तुला काय करायचंय मी कितवीला आणि काय आहे?
अरे तो विचारतोय, सांग ना त्याला.
मग तुला
पण मी तुम्हाला का सांगू, मला जाऊन द्या.
अगं दोन मिनिट ऐकून तर घे ना.
थांब ना, बरं मी काय म्हणतो ऐक ना, आपण चल ना फिरायला जाऊ.
अरे तू पळते कशाला?
लाज वाटते का तुला असं कोणाला पण काही पण बोलायला?
अरे अरे तो तुला चॉकलेट देईन ना.
अरे ते हा
मी काय लहान आहे का चॉकलेट ते खायला?
अगं मग फिरायला तर चल आमच्यासोबत जेवायला.
फिरायला चल, गाडी आपल्याकडे सगळे, तुला जेवण बिवण खाऊ घालतो सगळं मस्तपैकी.
हा हा जेवण.
तुमच्या पाया पडते, सोडा मला.
ऐक ना,
अगं तू ऐक ना, दोन मिनिट ऐकून तर घे. आम्ही काय सांगतो, आम्ही तुला काय त्रास थोडी देणार आहे. मग तू फक्त सोबत तर चल आमच्या.
हा त्रास नाही येणार, आपण फक्त जाऊ आणि फिरून लगेच येऊ.
तुमच्या तु-
अर्ध अर्धा एक तासाचं काम आहे, चल ना.
हा
तुमच्या घरच्यांनी हे संस्कार केलेत काय असं मुलींचा हात पकडायचं करायचं?
जास्त वाढ बोलते काय?
ए सोड तिचा हात.
ए ए तू कोण आहे?
अय अय
ए हात लावायचा नाही तिला.
हा
हात लावायच नाही म्हणजे?
अरे पण तू कोण आहे? तू तुझा काय संबंध?
कोण म्हणजे तुम्हाला काय आहे का नाही?
आम्ही आमचं बघून घेऊ, सोड.
हा आई बहिणी आहेत. ए, सोड तिचा हात.
अरे ए
हट.
अय अय गप ए डांगरे, जरा फाड फाड नको करू
अक्षय तुला सांग आता.
एका खोऱ्याच्या टप्पू मध्येच इथं जीव गाडीन तुमचा
जास्त. काय आमचा
अरे म्हातारे तुझा एवढासा जीव
दोघांचा.
हा
आहे, तुला कळतं का तू करू बोलतो? सरक बाजूला, सरक चल.
पोर बाळ ते वन वशी राहतील तुझे, कमून आधी लागत.
हे होय तिकडं
अय झटतो कोणला रे तू? झटतो कोणला?
जटतो कोणाला म्हणजे की पु- पु-
ते आम्ही आमचं बघून घेऊ, तुला काय संबंध?
ते आम्ही आमचं पोरग बघून घेऊ, तुला
आम्ही आमचे म्हणजे
हा
काय करायचं?
ए असा टप्पू टाकीन ना.
तुला काय संबंध?
अरे काय टप्पू टाकतो, सोड. सरक चल चल भाई बाजूला
चल बाजूला चल.
ए
चल रे अक्षय.
सोड मला. सोड.
सोड म्हणतोय ना तिला.
ए, सोड
ए?
चल, सोड सोड.
आई गं.
चल रे अक्षय.
सोडा मला, सोडा,
हा चल.
सोडा.
अरे काय
चल.
पोरी पोरी तो पळ, सोड, सोडीत नाही.
अरे
चल धर.
अरे डांगरे सोड नाही, लय चाकात आली का ना, लय चाकात आली का?
ए, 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 कमून आणतो त्याला, कमून आणतो त्याला. हा,
बघा ना राव, लय मारू राहिले हे ना.
थांब थांब.
काय मारू राहिले म्हणजे?
ए, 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 कमून आणतो त्याला?
सोड.
काय कारण त्याला आणायचं?
आम्ही कशाला मारू? ते मात्रच आमच्या मागे लागले.
मग होय,
अहो द्या तू परत त्या पोरीवर आहे ना हात टाकला या
पिलेला आहे तो.
अय
दोघांनी.
चल रे खोटारड्या, काय पण बोलतो,
काही नको बोलू
कोणाची पोरगी, कोणाची पोरगी होती?
पिलेला आहे तो. त्यांनीच पोर पोरीला छेडला आता.
काय तुम तुम्ही पेलेले दिसतात मला.
मग.
दोन मिनिट थांबा, तुम्ही दोन मिनिट थांबा.
अहो मी आता दार धरून येत होतो तर ह्यांनी हो का या कोपऱ्यावर आहे ना पोरीची छेडछाड करीत होते,
काय आलं? हा
ए काही नको बोलू.
माहितीये का?
खरंय खरंय.
चले
हो ऐका, काही नाही बोलायचं, उगाच पैसे आले म्हणून
हा,
हा
कोणता आळ नाही लावायचं मला आताच सांगतो मी.
पैसे आलं म्हणजे बुचकडच फोडलं पाहिजे ना तुझं.
हा किती पाहिजे पैसे तुम्हाला? किती पाहिजे?
हा पैशाचं घमंड दाखवतो का?
मग
मग
बरे पैशाचं घमंड दाखवतो, पैशाचं घमंड दाखवतो काय मला?
हात नाही उघडायचा
पैशाचं असं हे करीन ना की सांगा समजून जरा त्याला.
अरे पण तुम्ही त्याला काय मारत होते तुम्ही आता घेण्या नाही तुमचं?
त्याला. त्याला म्हणजे काय गरज होती का आमच्या मध्ये यायची?
आमचं आमचं चालू होतं ना.
मग आम्ही आमचं गपचिप चाललो होतो रोडनी.
तू मारत का होता म्हाताऱ्याला मला सांग पहिले.
अरे आमच्या मध्ये का बरं राहिला तो?
हा
तुमच्या मध्ये म्हणजे तुम्ही काय करत होते मध्ये यायला?
काय करू राहिलं म्हणजे?
मध्ये म्हणजे
हा, काय करू राहिले होते?
अरे आम्ही आमचं काम करत होतो.
काय काम करत होता ते?
सांगा शेठ.
अहो त्या त्या पोरीची छेडछाड केली
अय
अरे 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 अरे
माहिती का? हा ना त्याला, हा ना, हा ना, हा ना.
अरे पोरीची ऐका ऐका, पोरीची बी छेडबेड काढायला आम्ही येडे काय?
अरे कोणत्या पोरीला छेडलो आम्ही? मग
मग कोण मग कस काय म्हणतो तो?
येडे काय आम्ही? हा मग आम्ही येडे का पोरी छेड काढायला?
गावातल्या प्रतिष्ठा माणसं आम्ही. खोटं बोलतो हा, पिलेला आहे तो.
तो पेले, तो पेत नाही.
ना ना मी
तुला मी आजूक बी सांगतो, तुला व्यसन नाहीये.
सुपारीचं खांडीक पण खात नाही मी.
तुला मी गोडीत सांगतो, तुम्ही केलंय काय सांगा पहिले.
आम्ही काहीच केलेलं नाही.
आम्ही काही नाही केलेलं, आता सांगतो.
तुम्हाला पण गोडीच सांगतो, आम्ही काहीच केलेलं नाहीये. आम्ही आमचं गपचूप चाललो होतो.
हा, मध्ये आले म्हणजे नेमके केलं काय तिने मध्ये यायला?
मग ते आले मधी फारा घेऊन.
आम्ही आमचं चाललो होतो.
मग विचारा त्यांना काय केलं.
काय केलं तात्या मध्ये?
नाना, ह्या या पोरांनी ना त्या पोरीचं मुंडका असं दाबलं होतं
अरे काय खोटं बोलता
काय को- कोणती
माहिती का?
हो शेठ, बोला ना
पोरगी कोणती?
दाबलं होतं आणि ह्या बाबांनी तिचा हात आहे ना हातात घेतलेला माहिती का?
शेठ, तुमचं नाव लावून राहिलं तो.
आणि मी तिकडून दार धरून येत
ए, ए!
ए तुम्हाला लाज वाटत आहेत का?
होतो.
भर रस्त्यात पुरींच्या हात धरता, तुम्हाला काही नालायक माहित?
आ, तुम्हाला चांगलं माहिती ना, तुम्ही शेठ
आम्ही आम्ही
अरे
लोकांना ओळखत नाही करावं.
काय आम्ही काय येडे काय मग?
कसला शेट तू? को- कोणती शेट?
ए, कोणती पोरगी?
मग
काय काय सबूत आहे?
अहो आता तुम्ही ऐकलं ना, तुम्ही आता ऐकलं
काय काही सांगा तो माणूस.
मग
ना पैशाचं घमंड काय म्हणतोय की पैसे किती पाहिजे, पैसे वरती तो.
काय पैसे म्हणजे तू काही सांगशील मग, ह्यो काही सांगेन ते खरं धरा.
हा,
मग पैसे काढण्यासाठी हे काय कारण
अरे
हा
असू शकत नाही का?
पाटलाची अवलाद आहे म्हणजे काय, तू काय माणसं विकत घेतो का?
घाबरे. ए चल रे.
ताते खरं आहे का?
अहो खरंय म्हणूनच मी सांगतोय ना.
हा कसलं खरंय.
अहो पण मला एक म्हणायचं-
आपण आपण त्या पुरीच्या घरी जाऊ.
हो
एक मिनिट थांबा.
हा जा जा
चालन ना.
मला एक म्हणायचं, तुमचा काय संबंध, तुम्ही काय बोलू राहिले त्यांच्या बाजूने एवढं?
बघा जे असेल ते.
त्यांच्या बाजूने म्हणजे अरे तुम्ही म्हाताऱ्या माणसाला हानी तर लाज नसल्यावर तुम्हाला लाज वाटत काय?
मग कोण आणि म्हातारा माणूस आम्हाला असं असं धरतोय, मग
मग तुम्हाला धरता
मग
आम्ही तर चालतं का?
मी सांग, म्हातारा माणूस आहे ना का त्याला डायरेक्ट पोर खोऱ्याने पोराने जाणून राहील.
फावड
मग
खोरं ते घेऊन आला आमच्या.
ना ना मी काय म्हणतोय माझं ऐका, मला हाणलं ती जाऊ द्या, ते पोरीच्या घरी जाऊ आपण आणि काय ते खरं खोटं करू.
हा कोणती पोरगी आम्हाला माहितच नाही. जा जा.
आम्हाला नाही माहिती कोणची पोरगी पोरगी
मला माहिती ना.
पोरांनो, हे खरं ठरलं ना?
नाही नाही आपल्याला नाही माहिती कोणती
हा जा जा.
नाही नाही, जर खरं ठरलं ना तुमची बरी गत होणार नाही, एवढं ध्यानात राहू.
पोरगी.
हा जा जा बघा कोणती पोरगी काय आपण.
आ, तुम्ही कोणाशी बोलता राव?
अरे कोण आहे तुम्ही जागीदार आहे गावातले?
जा चला शेठ.
ए, चल यांच्याकडून आधी लागत.
ना ना हे टुकर पोर आहेत माहिती का? अहो त्या लेकरावर हात टाकला त्यांनी माहिती का? मेहरबानी म्हणजे मी वावरातून येत होतो तळेतून आणि नेमकं ती पाहिलं मी तर मी म्हणलं, काय करू राहिले पाहू त्या पोरीचं ना मुंडकं असं बगलात दाबून धरलं होतं आणि ते दुसरा नाही का तो आता लय टवटवीत बोलत होता, त्यांनी त्या पोरीचा हात धरलेला होता माहिती का?
हा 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 मग तुझ्यामुळं वाचली म्हणायची पोरगी.
मी हो माझ्यामुळं वाचली. मी डायरेक्ट खोरच डोक्यात टाकणार होतो.
त्या गुटीची पोरगी काय ती?
हा गुड्डीचीच एकदम बरोबर, त्या गुड्डीची.
ती मला मागाशी भेटली होती भाऊ येताना तिकडून घरून चालली तर.
हा पण ही लेकरू शाळेतून येत होत. ह्यांनी ना आता हे ना तो मी काय म्हणतो आपण आहे ना त्या पोरी
एक काम करू, त्याच्या बापाची जिरू, त्याच्या आईची बी जिरू आणि तिची बी जिरू, जर खरं असेल तर.
हो नाही आई खरंच आहे म्हणूनच सांगतो तुम्हाला. मी आजपर्यंत गावामध्ये कधी खोटं बोललेलो तुम्ही ऐकलं का?
नाही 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 नाही.
जे सत्य आहे तेच सांगितलंय मी.
बरं बरं ठीक आहे चल.
अहो माझ्यावर पण हात उचलला त्यांनी, जाऊ दे मला आनंद आणलं तर पण ती लेकरू वाचलं, मला त्या गोष्टीचा खूप आनंद आहे नाना.
बरं बरं ठीक आहे चल, तिच्या आईकडे जाऊ आपण चल.
हो मा- माझं खोर आहे ते खोर आणतो मी.
बरं खोरं घे, घे खोरं.
खोर सुद्धा त्यांनी एवढ्या लांब फेकून दिलं माझं. चला बरं
आई, आई.
अगं काय झालं, काय झालं हे, काय झालं?
अगं आई, मी शाळेतून येत होते ना, तर आहे ना ते दोन मुलांना मला छेडत होते. अगं माझा हात ते पकडला, मला काय काय बोलत होते.
कोणते पोर? तुला काय केलं नाही ना?
काय नाही केलं त्यांनी. ते आजोबा आले, त्यांनी वाचवलं मला आणि मग मी पळत गेले.
चल बरं दाखव मला, चल मला दाखव कोणते पोर आहे ते.
तू तिकडे नको ना जायला आई, नको, मला भीती वाटते ग.
तू चल. अगं मी मी आहे ना सोबत, तू चल. कोणती मुलं आहेत दाखव.
भीती.
नाना हो काय हे
ओके, आजोबा होते, यांनी मला वाचवलं.
काय केलं तुला ते पोरांनी छेडछाड केली तुम्ही?
हा.
कोण?
कोण पोर ते सावकाराच पोरग होतं ना?
सावकाराचं पोरग नाही का ते बेन सोडलेलं,
हम्म.
कोणी मला दाखव बरं.
थांब थांब थांब, दोन मिनिट थांब, तिला शांत होऊ दे. तुला काय लागलं बिगलं नाही ना कुठं काय?
घाबरू नको, ती माझ्यामुळेच वाचली आज.
नाही नाही, यांच्यामुळे वाचवलं गे.
हा,
बाई माझ्या सोन्यासारख्या लेकराला कोणी छेडलं? कोण होत?
अरे ते जाऊ दे, पण तिच्या पायी या म्हातारीने मार खाल्ला आहे.
कोण होत कोण असं ते?
ते सावकाराचं कार्ट नाही का बेन सोडलेलं?
तुम्ही चला बरं माझ्याकडे,
ते दोघ जण होते त्यांनी.
हा,
पण तू
चला बरं तुम्ही.
आया.
एक काम कर, आपण जाऊ त्याच्याकडं, पण तिथं गेल्यावर बरी गत करायची नाही, त्याची लगेच गचुंडाला धरायचं
त्याचा
गचुंड मी
मग आम्ही,
मुर्दाच बसवते का नाही बघा.
मी तर म्हणतो त्या पायातल्या सँडलनी ना त्याचं थोबाड फोड पहिलं तो.
कारण तिथं जर गपचीप बसली तू भिवून ना, तर मग आम्हाला काहीच बोलता नाही यायचं.
ज्या हाताने माझ्या लेकराला हात लावला असेल ना त्याच हात काढून हातात देते त्या सावकाराच्या. आता मी चलाच तुम्ही
तिथे गेल्यावर गपचीप नाही बा, तिथे गेल्यावर सगळं सांगायचं.
कस सगळं जे काय केलंय त्यांनी सगळं सांग. त्याचा मुर्दाच बसवतो का नाही जागेवर बघ मी.
जमान ना? मग चला
हो जमन, जमवणारच.
चला बरं तेवढं.
चला.
घाबरायचं कशाला, पायातली चप्पलच तोंडात बसवायची ना तीच काढून.
अक्षय, आतापर्यंत तीन सोयरीक बघितल्यात, आता पसंत कर, नाही तर हे नाही इथून पुढं मी कोणाच्या अं, पाहुण्या रावळ्याच्या अं, पाया पडायला जाणार नाही.
पण तुम्ही चांगलं तरी बघत जा ना, मला शोभन अशी.
चांगलं म्हणजे चल वय बाहेर, गेट लावून दे मला.
हा गेट लावता दरवेळेस तुम्ही असं कोणत्या पोरी राहता का? आता कोणत्या पोरी संग लग्न करत काय?
नाही आता लग्न करायचंच आहे त्याचं बरं का. आता बस झालेलं पोरी बघितल्यात.
हा मग पाहुण्या रावळे नाव ठेवावं लागले, ह्यो एक पोरगी पसंत करीना.
अरे मम्मी मला शोभन अशी बघितलं पाहिजे की नाही?
नाही आता अप्सरच तयार नाही आता अप्सरच तयार करायला हवी ते ब्रह्मदेवाला जाऊन मी.
अरे पण मावशी माझं काय त्याचं तर झालं समजा.
अरे आमचं तर होऊन दे, तू मध्ये कुठं घोडे उपटले
नाही तर त्याचं करा पाहिलं मला बघ ना, मी करीन नंतर. मग काय मला काय गडबड आहे की एवढी? मला नाही गडबड काही.
म्हणजे
अय आता तू बासच कर बर का. आता ह्या बारची ना पोरगी पसू
तुला डोक्याची वर गेलाय.
काय केलं मी आता पप्पा?
काय केलं म्हणजे?
काय केलं मी? काय काय केलं डोक्याच्या वर केलं सर?
चला आपण आहे ना शुभ कार्याला चाललोय, अजिबात टाइमपास करू नका.
काय वागलं मी? काय म्हणतो मम्मी आणि पप्पा तुम्ही दोघं जाऊन या, तुम्ही तुमचं बघा, मग नंतर मला फोन करा, आम्ही येतो.
हा मावशे काकांना घेऊन जातो पुढं, आम्ही येतो मागणं.
हा हा
म्हणजे याचे काय डोक्यात आहे? हा
नाही आता बी ह्याला तसेच मधी मधी अडथळे आणायचे तर.
मला कशाला अडथळा आणि तुम्ही तुमचं बघून या.
ते अक्षय भावना प- ब- याला जायचंय ना, कुठं जायचं आपल्याला?
जरा जरा काम आहे, हा तुम्ही जाऊन या.
हा
उगा माय कशाला
मूर्ख आहे का? सकाळ धरून आम्ही नटून थटून बसलो ना, तू म्हणतो अक्षय भाऊला जाऊन दे ना याला जाऊन दे, काय सांगत तर तू?
पुण्याला जायचंय काका. आता कसं मावशी
काय आहे पुण्याला?
हा
सांग ना काकांना.
मावशी काही नाही ना आई काही नाही. तुम्ही आता माहिती नाही, आता पहिले पोरगी बघायची पसंत करायची आणि पंधरा दिवसात लग्न कर. पंधरा नाही मी तर म्हणते आठ दिवसातच उरकून टाक.
तुला गोडीत सांगता येते का याला?
माया वाचून काय घोडं नडलंय तुमचं, तुम्ही जाऊन बघून या ना.
अरे आम्हाला लग्न करायचं का तुला करायचंय?
सून तुम्हाला नांदवायची नाही सून, मला काय पसंत पडली तर येतो, नाही तर मला व्हॉट्सअप करा फोटो, मी लगेच येतो मग आवडले तर, आहे की नाही?
हा तो पण आम्ही जाऊन येतो पटकन.
हा
याने तर फार आकले स्टे लावला भाऊ.
नाही नाही घेऊन चला चला.
काय घेऊन चला मला नाही तर मला काटाळा येतो ते चहा, ते काय चहा प्यान पोहे का आणि ते विचारपूस करा आणि हे मा माझ्या डोक्याच्या वर येते.
हा ना काका, त्याच्या त्याच्यामुळे आम्हाला पण खावं लागतं ना, म्हणजे मला तर खावं.
हा.
गप, तुझ्यामुळेच बिघडू राहिलं पोरग माझं.
ए मावशी अगं मारते का?
नाही त्यांनी कुठं काय केलंय?
खरं आहे ना, याच्यामुळे बी धरले.
हा नाही तर काय आहे?
अरे माझं माझा काय संबंध?
तुझा संबंध आहे.
त्याचा काही संबंध नाही, त्याचा काय नाही ते-
माझं निघालो होतो ना आम्ही.
नाही तर काय आहे? मध्येच खोडा घालायचा.
मी फक्त माझ्या लग्नाचा विचार म्हंटलो तुम्हाला मी,
अरे याच होणे मग तो बघतो ना.
पण मी काय म्हणतोय, हो
म्हणजे आजच्या साथ झालं असतं बुवा असं.
हा मी काय म्हणतो, काय काय म्हणजे मा तू काय, तुम्ही जाण राहू मग तुम्ही तुमचं बघा, मला
ए बघ काय करते मला सांग.
ते काय आम्ही
काम आहेत दुसरे.
आम्ही येतो ना
परत काय ऐकून घेणार नाही. अशीच पाहिली तशीच पाहिली तशीच पाहिली.
मावशी, ऐक ना, आम्ही संध्याकाळपर्यंत येतो ना पटकन. अय अक्षय भाऊ,
हा मी काय म्हणतो, तुम्ही पाहून ठेवा, मला पसंत पडली तर मग पुढचे बोलणी करू आपण.
व्हॉट्सअप करा ना तुम्ही त्याला फोटो.
हा
फोटोवर कुठं पोळी व्हॉट्सअप होते का? म्हणजे पसंत होते का सांग बर तू.
आता आ, तुमच्या काळात मोबाईल नव्हता, आता आमची चूक आहे का सांगा बरं? तुम्ही यातले मागे राहतात राव काय काय असं नका करीत जाऊ.
हा आम्ही
दिला तर कानाखाली एक.
खरं ते बोलतोय मावशी.
आवाज बंद कर, तुझ्यामुळे बिघडू लागले ते.
ह्या ह्या पोरांनी पोरग बी ठरवलं बरं का आपलं.
हा
अयो आता परत माझं अक्षय भाऊ काय राव.
नाही नाही त्याच मम्मी अगं त्याला कशाला काय बोलती?
आवाज काढू नको, चुपचाप पोरगी बघायला चल. तू शांत बस रे. हा
एवढ्या मूड मध्ये चाललंय पोरगी बघायला, खुशाल म्हणतो मग आम्हाला पुण्याला जायचं नाही यायचं म्हणजे
मला नाही यायचं जा, मला नाही नाही यायचं जा, आता तर यायचंच नाही मला. मला हाणलंच कसं काय, आ- आता या यायचंच नाही मला.
हाणलं कस काय म्हणजे? आम्ही काय झक मारली काय? एक तास झाला आवरीत आम्ही दोघ जण.
मग जायचंच निघून मग माझ्या वाट बघायची.
हा त्या पाहुण्याला काय, त्या पाहुण्याला फोन करून सांगले येऊ राहिले एक तासात.
मग त्या पाहुण्याला सांगा पोराला अर्जंट काम आलंय, तुला कामात बिजी असतो असं दाखवा ना काहीतरी, मग मोकळा हिंडतो. पण तुम्ही तर सांगा
अहो काका आपलं वावर आहे, त्याच्यावर पावर आहे, त्या गाव आपण गावामध्ये आपलं जरा आहे की नाही, जरा ताबा आहे की
मग.
काय करायचं बघ, फोन आलाय तुला, सांग
नाही?
हा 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 हो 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 मुलाला पण आणतोय बर का.
त्यांना काय सांगायचं.
हो हो येतोय येतोय, आलोच आम्ही थोड्या वेळात. हो हो बरं बरं बरं. ती पोरगी नटून थटून बसली, तू चल आपलं.
बसू दे ना काय लगेच माय काय मांडीवर बसून आणतो त्याला.
ये गेला
तुम्ही व्हा ना पुढे, आम्ही अहो,
तू पलीकडे होय, होय पलीकडे, अजिबात पोराला फिकरू
हो चल
अहो, येतो ना आम्ही तुमच्या सोबत, तुम्ही पुढे जाऊ, पुढच्या गाडीत नाही आम्ही येतो ना गाडीवर.
हा बघ मी ठोके ना धरून यांना.
तू सांग त्याला. चला या.
हा, मी सांगतो त्याला, मी त्याला तुम्ही वा पुढं
हा आणतोय तो, चला तुम्हाला नाही कळत.
नाही, त्यांना आता मग आता एक फटका घाला अजून चार पाच. बरं चला चला, आता लईच म्हणणं आहे ते तुमचं.
ना, चला.
सावकार कुठे चालले?
तुम्ही थांबा.
हे काय
काय सावकारड्या, तुझे पोर काय आमच्या अंगावर उडायला ठेवलेत काय?
हा तिकडून आहे, तिकडून आहे, तिकडून आहे. नीट बोल जरा तिच्याशी.
काय काय झालं काय?
नीट काय बोलायचं? माझ्या पोरीची चव्हाट्यावर इज्जत काढली काय?
काय आलं,
नीट बोलायचं याला?
काय झालं?
ए, आवाज कर नको, थोबाडीत देईन.
ए
काय झालं काय ओरडते कशाला?
ए, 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 ती बोलत ती
खाल्ल्या आवाज, खाल्ल्या
आ?
चुकीचं नाही बोलत.
आवाजात बोल, काय झालंय?
खाली पोरं
बाबासाहेब बाबासाहेब हे दोघांनी त्या पांदीमध्ये त्या पोरीचा हात धरला माहिती का?
कोणते?
या म्हाताऱ्याला आणलंय.
मारू
यो यो होता, यो यो तुमचा पोरगा.
आ- आ- अहो, मी मी कशाला
अहो आता कशाला मारू राहिलं भावाला?
थांबा थांबा थांबा, मारू नका. अहो सविस्तर बोला, एक मिनिट ऐका सावकार, एक मिनिट ऐका.
ए शांत बसा, ऐकू द्या आधी नाना काय म्हणाले.
हा बोला.
हे तात्या दारा धरून शेतातून येत होते.
बर
यांनी यांनी त्या कॉर्नर नाही का आपला गावातला, त्या कॉर्नरला ह्या दोघांनी त्या पोरीची छेड काढली, तिच्या हाताला धरलं, तिला वडताड केली, जुन्या भानगडी.
हा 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 बर हा हम्म हम्म
ह्या म्हाताऱ्याला आणलं राव, काय घेण्या देण्याचं एवढी माजलेली पद्धत आहे का राव? हा हो
अहो, अहो, तुम्ही जरा
बरं बरं थांबा
हो तुम्ही थांबा जरा,
हा
कसं गप्प बसायचं असलं?
थांबा एक
थांबा ना, बोल ना
अगं थांब ना, माणसं बोलत आहेत.
कसं थांबायचं?
अगं दोन मिनिटं थांब ना.
बरं तर थांबा दोन मिनिट थांबा ना, मी आम्ही बोलत होतो ना.
सावकार आहेत म्हणून आवाज
आवाज थांब.
बरं दोन मिनिटं दोन मिनिटं थांबतोच आहे, काय आहे, काय नाही मला समजा बघू दे ना. ही अशी कंडिशन झाली मग तू विचार कर त्या पोरीचा जीव वाचल, तू जरी असता तरी वाचवलं नसतं कर.
बरं नाना काय पुरावा?
पुरावा पुरावाच नाही, पुरावाच पाहिजे की तुला.
हं? हा
म्हणजे आम्ही बोलतोय पुरावाच नाही.
नाही नाही काय शब्द काय विश्वास ठेवायचा.
ऐ, ऐ.
अरे बोल, एका खोऱ्याचे दांडके ए,
मागे सारखं मागे सारखं.
लाज घालीन. मार बाजूला.
थांबा थांबा ए, तात्या तात्या थांब तात्या
एक मिनिट थांबा.
पुरावा पाहिजे का तुला?
हा
हा,
तुला पुरावा पाहिजे?
हा दाखवा.
तात्या
दादागिरी करायची ना.
तसं पोरला अंगाला हात नाही लावत सांगून ठेवतो.
एक मिनिट एक मिनिट तात्या इकडून ये. ए,
मला बी सावकार जावलंच म्हणते.
तात्या
एका खोऱ्याच्या दांडक्यातच पोराचा आहे ना जीव घेईन मी.
हा
तात्या
एक मिनिट पुरावा पुरावा पुरावा.
त्याच्याशिवाय आम्ही हात लावू देणार नाही पोराला.
अंगला ना ना अंगला हात नाही लावत, पुरावा दाखवा.
अय मावशे काका खोटं बोलू राहिले हे.
पुरावा बी भेटेल, टेन्शन घ्यायची गरज नाहीये.
दुसरे पोर असते ना.
हा पुरावा पाहिजे.
दुसरे पोरं नाही हेच होते. आता ते खोटं मी धरले त्यांना तर महाभार भरोसा नाही तुमच्यावर.
हे बघ.
मी काय म्हणतो शंभर टक्के फक्त पुरावा दाखवा तुम्ही.
मग तुमच्या पोरांनी काय थांबा दोन
एक मिनिट, हे हे इथं हे नख लागलेले दिसतात का?
तुमच्या घरी लागले असते तुम्ही कुठे काटे कोपटीत घुसले असता.
दिसतात का? हा
तात्या दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट
ऐ ऐ
अंगावर हात नाही उचला ना मर्यादा सोडत
कशाने उचलते माझ्या पोरीला हात?
तात्या ए जाऊन दे, ए जाऊन
नाही.
अरे
दे बाबा नाही ए आमचं चुकलं, पुरावा नाही आमच्याकडे.
पोरी पोरांनी सोडली तुमच्या मर्यादा.
आम्ही एवढे चांगले असून तुम्ही जर पुरावा मागत आणि पोरांना बळ देतात ना, तू एखाद्या लेकराचा हात धरायला काय अडचण नाही, पण हे दिवस भोगावं लागणार तेवढे ध्यानात राहू.
एक मिनिट एक मिनिट तू थांब.
एक मिनिट. दुसरा पोरगा असन नाना, आमचं पोरग नाही तसं करणार.
अहो हेच होते, मी सांगते ना.
आता आमच्याकडे पुरावा नाही ना, पुरावा असता तुम्हाला दाखवला. तुम्हाला पुरावा लागतोय ना? हे बघ गाड्या, आमच्याकडे काय पुरावा नाही, तुम्ही काय माणसाला मान्य करीत नाही तर ठीक आहे.
हा पुरावा दाखव.
तिची छेड काढली, जाऊ दे, गरीबाचं लेकरू आहे, त्याचा विषय नाही काही, पण याचे भोगावं लागतील बाबासाहेब. का ग बाई
पुरावा लागतोय का तुम्हाला? मी सगळं ऐकत होते.
हा
हा
तुझ्याकडे आहे काही
कसला पुरावा आहे?
दिसन की, थांब की, कसला पुरावा आहे
दाखव त्याची काय असलं कोण नाही आता
आता ही कोण आली पुरावा देणारी?
तेच.
शेजारी नाही तीन.
हा
हा हा
बघा बघा तुमच्या पोरांनी काय केलंय.
बघा व्हिडिओ बघा बघा बाबासाहेब नीट बघा.
बघा, पुरावा पाहिजे ना, घ्या पुरावा आता.
बघितलं का
भाड खाऊ
अहो, झाड नाही ना, अहो, ना-
केलं?
चो
नाही ना, मी मी कुठे झडलं तिला मी? अगं आई सांग ना तू.
हा
थांबा थांबा एक मिनिट एक मिनिट.
थांबा थांबा बाबासाहेब, काय आलं वहिनी आता तुम्हीच
इकडे बाळा,
इकडे
सांगा काय.
इकडे ये.
तुम्ही शांत बसा.
इकडे या इकडं तुम्ही बाळ इकडे ये.
आम्ही नाही बोलत आता काय, आमच्या बोलायचा विषय संपला.
अगं अहो, नाही मी
इकडे मध्ये
अहो या इकडे ये.
मी सहज तिला विचारतो शाळेतून आली का नाही.
बाळ इकडे ये, बाळ इकडे ये.
इकडे तू ये इथं.
तुम्हाला आजपर्यंत काही कमी केलं का रे बाळा मी?
नाही पण मी आई सहज
अरे मावशी आम्ही नव्हतो मावशी.
तुला खरंच यांनी त्रास दिला?
कोणीच काय बोलू नका आता,
व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच आहे ना, त्याच्यात दिसतच आहे ना किती त्रास दिला.
कोणीच काय बोलू नका. बरं तुम्हाला काय पैशात कमी केलं?
एक मिनिट थांबा तुम्ही, एक मिनिट.
मी
तुला आजपर्यंत तुझ्या बापाने काही कमी केलं?
नाही आहे मम्मी, मी फक्त सहज तिला विचारतो शाळेतून अं, कितवीला आहे काय, बस एवढंच विचारलं.
बस एवढंच, बस एवढंच विचारलं बाळा. तो
चॉकलेट देत होतो, बाकी बाकी काय नव्हतं केलं.
चॉकलेट देत होतो. तू इकडे ये जरा असा उजव्या हाताला.
हा
नाही मागे हो दे यांचं हो.
तू मावशी म्हणतो ना?
हा
आ मावशी म्हणतो ना? तुला पोरासारखं धरलं ना? धरलं का नाही?
हो.
बरोबर. ही तुमच्या बहिणीसारखी नाहीये.
आहे का नाही?
अगं मावशी आम्ही
प्रत्येक बाई ही बहीण आई तिच्यासारखी असते. ही लहान आहे, तुमच्या लहान बहिणीसारखी नाहीये का? ही आहे का नाही?
बोल लवकर.
हो हो हो.
हा मारलास तिला, चॉकलेट देत होतात तुम्ही.
हा तू चॉकलेट देतो तू?
नाही चुकलं पप्पा.
हा तिचे आई बाप
नाही नाही
बहीण तिची आई नव्हती?
मेले का चॉकलेट द्यायला? हा
हा अरे तुझ्यासारखी अवलाद जन्माला घालायच्या आधी ना माझी कूस उजवली नसती तर बरं
चुकलं मम्मी.
हराम खोर तुला मी आहे ना माझ्या घरात ठेवलं.
झालं असतं.
हा
कळलं? माफी माग तिची.
सावकार एक काम करा तुम्ही.
अरे बाय अरे
खाली नजर.
ओ सावकार, हे दोन्ही दोन्ही पोरं आमच्या ताब्यात द्या, त्यांना.
अजिबात बोल नका. और बाय और मादरचोद और
हात नाही लावायचा, हात नाही लावायचा तिला.
हात नाही लावायचा.
चुकलं आता.
माफी माग.
मला परत नाही करणार, परत
हरामखोर, पैशाचं माझ येतो काय? हा ओट इकडं.
इकडं हो, चल उठ इकडं, जवळ सुद्धा थांबायचं नाही तिच्या.
हे माझ्यासोबत केलं तर ठीक आहे, पण पुढे जाऊन परत दुसऱ्या कोणत्या पोरीसोबत करू नका.
हा अरे एवढी तुम्ही तिला त्रास दिला तरी पण तिनं काही नाही केलं, ती आमच्याकडे आली. एखादी
तुला माहिती का हे प्रत्येक माणसाला मी पुरावा मागितला. आज जर त्या पोरीने नसता पुरावा दिला तर तुम्ही बोकडासारख्या गावात माजली असती.
आता ह्योच ह्योच पुरा ह्योच पुरावा जर पोलीस स्टेशन नेला तुमची काय अवस्था होईल?
नाही तसं नका करू.
हा
नाही नाही, एक काम करू ना, पोलीस जमन का
चुकलं चुकलं म्हणलं ना. नाही चुकलं.
आयुष्य बर्बाद होईल तुमचं.
जमन का काय जमणारच.
आयुष्यभर खडी पडायला पाठी नाही पुराव्यावर.
नाही आ- आम्ही नाही करणार आता परत.
ना ना माही नका चव घालू.
नका जाऊ पोलीस स्टेशनला.
पाया पडतो, पाया पडतो.
चौना घालू. अरे एखाद्या पुरीची छेड काढणं म्हणजे इतकं नालायक स्वभाव आहे इतकं.
मी काय म्हणतो, पाया पडतो. मी काय सांगितलं नव्हतं हे करायचं, तिच्या मम्मीने नव्हतं सांगितलं. मी माफी मागतो.
नाही, आम्ही माफी मागतो. हे बघ बाळा, त्यांच्याकडनं काही चुकी झाली.
हे भावनेच्या भरत हे पोट्टीने केलं असं, माफी मागतो मी. पाया पडतो.
नाही नाही, पाया नाही पडायचं
हा
नाही नाही पाया नाही.
काही. जाऊन झालं गेलं.
अहो पण सावकार साहेब मला काय म्हणायचंय की आज मी माझ्यावर हात उचलला त्यांनी, हा हे संस्कारला दिले का तुम्ही?
अरे हा
चुकलं म्हणलं ना आता. आपण चुकलं ना पप्पा.
हात उचला, हात उचला, तो तो हात उचला.
आ, पप्पा चुकलं ना. बरं झालं, भावनेचं बरं झालं काका, मुद्दामून नाही केलं.
ह्या म्हाताऱ्या हा लाज नाही वाटत
ते भावना.
अरे हे माजलेत हे द्या दुपार पुरींचे हात धरायला लागले, यांचं लवकर लग्न करून टाका या भाड्यांचं.
यांना ना? ऐक मी काय सांगतो, ऐक इकडे बघ माझ्याकड. यांना एक टाइम सुद्धा जेवण नाही द्यायचं.
हे बघ बाळा, माझ्या मुलांकडून जे चुकलं त्याच्याबद्दल मी खरंच तुझी माफी मागते. पण एक आई म्हणून मी तुला एक सल्ला देते. इथून पुढे जर कोणी हात धरायचा प्रयत्न केला ना तर त्याचा हात तोडून त्याच्या हातात देण्याची तयारी ठेव. हे असे नराधम आहेत ना समाजात खूप आहेत, त्यांना जागेवर चोप द्यायला शिक. घाबरायचं नाही, रडायचं नाही. यावेळेस आहे ना बाईला लढता आलं पाहिजे. आणि बाईमध्ये खरंच खूप शक्ती असते की अशा कुत्र्यांची आहे ना राख रांगोळी करू शकते ती. समजलं?
हम्म, समजलं.
हे कुत्रे रस्त्यात फिरणारच, माझा आहे म्हणून मी झाकरीत नाही ठेवत आहे. याच्या जागी कुठलाही असला ना तरी त्याला चोपायला शिक. आणि माझा आहे म्हणून मी त्याची बाजू पण नाही घेणार.
कारण एका स्त्रीची अब्रू काय असते ना हे मला चांगलं माहिती आहे. तू माझ्या मुलीसारखी आहेस, ठीक आहे, काळजी नको करू. मला माफ करा ताई.
अहो ब- गरीबाचं घर आहे म्हणून झाकून गेलं. एखादा मोठा असतं, माझ्या जागी तुमचीच पोरगी असती ना तर रस्त्यावर चोपू चोपू हाणला असता. तेव्हा नसतं गप्प बसा गप्प बसा आणि प्रूफ मागितले असते.
बरं झालं आज मी प्रूफ केलं म्हणून.
आणि नसतंच आमच्याकडं तर मग तसेच बोकडावानी सोडले असते गावात हिंडायला, लोकांच्या लेकरा बाळाच्या हात धरायला. आता चूक दिसली म्हणून मानाखाली घालताय. आधीच लक्ष दिलं असतं ना लेकरांवर तर एवढा दिवस नसता आला.
कुठलीच आई स्वतःच्या लेकरांना असे शिक्षण देत नाही हो.
अहो मस्त मान्य आहे, पण लक्ष देणं काम तुमचं आहे ना. आम्ही सांगायला आल्यावर तुम्ही प्रूफ मागतायत. नसताच व्हिडिओ आमच्याकडे तर तुम्ही तसेच सोडले असते गावात.
मी त्याच्याबद्दल तुमची माफी मागितली.
अहो आहे का त्यांच्या डोळ्यात काही क्षमा मागण्याची? हे
मला माफ कर, पण तुला माहिती आहे तुला आता काय करायचंय.
तुला भाडे आई बहिणी नाही आहेत का? भर रस्ता तुझ्या आई बहिणीला कोणी धरला असतं तर तुम्ही मोठ्या लोकांनी त्यांचा जीव घातला असता. तुम्हाला माहित आहे आम्ही गरीब आहोत, आम्ही तुमचं काय वाकडं करणार? एक गोष्ट ध्यानात राहून दे, जीवच मारून टाकीन. करून करून काय करणार आहे? इज्जत लुटशीन, मारून टाकशीन. आता कायदा नाही, बलात्कार करणारा तिथं ठेसून टाकीन. जे आईच्या पोटातून जन्म घेतला ती स्त्री आहे मी. ओ सावकार, लय माझा आला असेल ना यांना, त्यांचं लग्न करून टाका. असले नालायक अवदासात जन्माला घातल्यापेक्षा तेव्हाच नख देऊन मारून टाकले असले पाहिजे. दुसऱ्याच्या आई बहिणीवर हात टाकणाऱ्याला ठेवलंच काय आता? आज सोडते पण उद्या नाही, मरण पण मारून टाकन. लाज वाटून दे तुला. मम्मी चल ग, नाही थांबायचे आपल्याला ह्यांच्या दारात.
तू ह्यांच्यावर.
चला तात्या, अ, जा सावकार.
ना ना फोन द्या माझा.
हा येतो फोन धर बाबा. चला.
चल.
जगण्यापेक्षा यांना काय आला पुरी बघ सोडून दे.
बघितलं का?
आहे, चुकलं म्हणलं ना आता, चुकी झाली मग.
बघितलं का?
मला एका स्त्रीचा अपमान करणाऱ्याला माझ्या घरात जागा द्यायची नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही निघा बाहेर. चल रे.
बघितलं ना पोरांनी काय चव घातली? हं? ठेवलं का ना गावात जायला तरी? तरी मी तुला सांगत होतो का तू पोरावर लक्ष ठेव, आणि त्यातले त्यात तो बहिणीचं ते पोरग आल्यापासून आणखीन आपलं पोरग बितारलं.
आता त्यांना माझ्या घरात जागा नाहीये, कारण त्यांनी एका स्त्रीचा अपमान केलाय. बस.
तू ठरव का आता काय करायचं. चल.